विश्वनाथ रामचंद्र पनवेलकर अंबरनाथच्या उद्योग क्षेत्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व. अंबरनाथ तालुक्यातील आंबेशिव या लहानशा खेडेगावात त्यांचा जन्म झाला. जिल्हा परिषदेच्या शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यावर पुढच्या शिक्षणासाठी त्यांनी भिवंडी गाठलं. लहानपणी घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. शेती आणि लहानशा किराणा दुकानातून पनवेलकरांच्या परिवाराचा उदरनिर्वाह सुरू होता. कोणताही वडिलोपार्जित व्यवसाय नसला तरी मातीतून सोनं निर्माण करण्याची त्यांची जिद्द होती. त्यातूनच वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी त्यांनी व्यवसायात पदार्पण केलं. महाराष्ट्राच्या मातीतून काहीतरी कमवायचं आणि स्वतः कमवत असताना इतरांच्या हातालाही रोजगार द्यायचा हे त्यांचं ध्येय होतं. त्यातूनच 1984 साली त्यांनी दगडखाण व्यवसायाला सुरुवात केली. सध्या अंबरनाथ तालुक्यात त्यांच्या मालकीच्या 3 दगडखाणी आहेत. यातून हजारोंच्या हातांना रोजगार निर्माण झालाय. यापैकीच एक म्हणजे माथेरान आणि कोंडेश्वरच्या डोंगर रांगेजवळ असलेली दगडाची खाण. अंबरनाथ तालुक्यातील चिंचवली गावातील सर्वे क्रमांक 76 या स्वतःच्या मालकीच्या 50 एकर जागेत विश्वनाथ पनवेलकरांनी 2009 मध्ये दगडखाण सुरू केली. त्यावेळी याच जागेच्या कोपऱ्यात 6 ते 7 घरं असलेली छोटीशी वाडी तयार झाली. त्या वाडीतील आदिवासी बांधवांना पनवेलकरांनी आपल्याच दगडखाणीत नोकरी देऊन त्यांच्या हाताला रोजगार दिला. हळूहळू याच वाडीचं 20 ते 25 घरांमध्ये रूपांतर झालं. विश्वनाथ पनवेलकर यांच्याच मालकीच्या असलेल्या जागेच्या एका कोपऱ्यात हे छोटंसं गाव वसलं. त्यामुळे त्याला कोपऱ्याची वाडी असं संबोधलं जातं. पनवेलकरांची दगडाची खाण आणि कोपऱ्याची वाडी यात बरंचसं अंतर आहे. याच वाडीपासून जवळपास 100 ते 150 फूट उंचावर दगड फोडण्याचं प्रत्यक्ष काम केलं जातं. घरापासून जवळच नोकरी मिळाल्यानं आदिवासी बांधवांच्या रोजगाराचा प्रश्न देखील सुटला. 2009 पासून सगळं व्यवस्थित सुरू असताना अचानक दगडाच्या या खाणीला काही राजकीय लोकांची नजर लागली आणि त्यातूनच स्थानिकांना हाताशी धरून खाण बंद पाडण्याचे प्रयत्न सुरू झाले. दगडमातीचा व्यवसाय करीत असताना शासनाच्या विविध परवानग्या घ्याव्या लागतात. त्याचबरोबर त्यातून पर्यावरणाची कोणतीही हानी व्हायला नको म्हणून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या परवानग्या देखील आवश्यक असतात. दगड फोडण्यासाठी विस्फोटक परवाना, स्फोटकांची साठवण करून ठेवण्याचा परवाना यासारख्या सर्व परवानग्या घेऊनच हा व्यवसाय सुरू असल्याचं विश्वनाथ पनवेलकर सांगतात.
आम्ही हे जवळजवळ 14 ते 15 वर्षापासून खदान चालते आमची. त्याच्यामध्ये आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी 2009 पासून लीज दिलेले आहेत. तर विदाऊट परमिशनने आम्ही कुठलीही कामं करत नाहीत. तर ह्या परमिशन आम्ही अगोदर घेतले आहेत आणि नंतर काम चालू केलेलं आहे. याच्यानंतर ही लीज गव्हर्नमेंट म्हणजे कलेक्टरची आहे. त्याच्यानंतर पोल्युशन बोर्ड त्यांचीसुद्धा आमच्याकडं परमिशन आहे 10-10 वर्षाच्या. त्याच्यानंतर आपला पर्यावरण आम्हाला 2048 परत दिलेलं आहे कलेक्टरनी. जर असे प्रॉब्लेम जर असते तर ती आम्हाला परमिशन मिळाली पण नसती.
पूर्वीच्या काळी काम करताना दगडखाणींमध्ये केले जाणारे स्फोट मोठ्या स्वरूपाचे होते. त्यामुळे दगड आणि इतर गोष्टी उडण्याचा धोका असायचा. यावर तोडगा म्हणून विश्वनाथ पनवेलकर यांनी डिले ब्लास्टिंग नावाचं नवीन तंत्रज्ञान व्यवसायात आणलं. अशा पद्धतीनं दगड फोडणारे विश्वनाथ पनवेलकर हे ठाणे जिल्ह्यातील पहिलेच व्यावसायिक आहेत. या तंत्रज्ञानामुळे दगड फोडण्याचं काम सुरक्षित झालं असून जमिनीला बसणारे हादरे आणि कंपनं रोखण्यात मदत होते.
आमच्याकडे विस्फोटक परवाना 2009पासून आहे आणि कंटिन्यू आहे, परंतु आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे या जिल्ह्यामध्ये का डिले ब्लास्टिंगचं. डिले ब्लास्टिंग म्हणजे एकदम स्फोट होत नाही, step by step, step by step स्फोट होतो. त्यामुळे तो माल जागेवरच पडतो, दगडसुद्धा पुढे जात नाही आणि हादरासुद्धा अजिबात बसत नाही. त्यासाठीच आम्ही डिले ब्लास्टिंगच यूज करतो.
पनवेलकरांच्या याच खाणीबाबत विविध आरोप करण्यात आलेत. त्यापैकीच एक म्हणजे खदानीत होणाऱ्या स्फोटामुळे जवळच असलेल्या कोपऱ्याची वाडी इथल्या घरांना हादरे बसून तडे जात असल्याच्या तक्रारी करण्यात आल्या. त्यानंतर खाणीतील स्फोटानंतर भूगर्भावर होणारे परिणाम आणि बसणारे हादरे याचं परीक्षण करणारे IIT संस्थेमार्फत दगडखाणीपासून आसपासच्या परिसरांमध्ये चाचणी करून त्याचा अहवाल तयार करण्यात आलाय.
शासनाने म्हणजे जे आपल्या ऑल ओव्हर इंडियामध्ये नंबर 1ला व्हायब्रेशन चेक करण्याकरता IIT आहे पवई येथे, ते IITचे ऑफिसर पण इकडं आले. त्या IITचे ऑफिसर आल्यावरच बोलले की तुमची खदान जमिनीपासून 150 फूट उंच आहे, तर हादऱ्याचा प्रश्न येतो कुठे? पण आम्ही बोललो जरी प्रश्न येत असेल तरी तुम्ही चेक करा. आम्ही 5 ब्लास्ट करून प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी त्याचा अंदाज काढला सगळा मशिनरीचा व्हायब्रेशनचा, कुठेही व्हायब्रेशन आलेला नाही.
एकीकडे माथेरान आणि दुसरीकडे कोंडेश्वरचा डोंगर. सह्याद्रीच्या डोंगर रांगेच्या काही अंतरावर असलेल्या या लहानशा टेकडीवरही दगडांची खाण वसली आहे. हा परिसर माथेरान इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येत असल्याच्या अफवा पसरवण्यात आल्यात. याबाबत चौकशी करून माहिती काढली असता चिंचवली गावातील सर्वे नंबर 82 आणि 88 या दोन जागा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येतात. विश्वनाथ पनवेलकर यांची दगडाची खाण सर्वे क्रमांक 76 मध्ये असून त्याचा इको सेन्सिटिव्ह विभागाशी काहीही संबंध नसल्याचं सरकारी दस्तऐवजांमध्ये दिसून येत आहे.
पहिली गोष्ट म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोन जर असता तर आम्हाला ही खदानची परमिशन मिळालीच नसती. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी तो आरोप केल्यानंतर आम्ही महाराष्ट्र शासनाकडून सगळे पेपर मागवले, इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये महाराष्ट्राचे कुठले कुठले सर्वे नंबर कुठले कुठले गाव येतात. तर त्याच्यानंतर त्या बुकमध्ये आमचं इको सेन्सिटिव्ह झोन चिंचवलीमध्ये सर्वे नंबर 82 आणि सर्वे नंबर 88 येतो आणि आमचा सर्वे नंबर आहे 76. 76चा आणि त्यांचा आमचा काही संबंध येत नाही.
दगड फोडण्यासाठी स्फोटांचा वापर केला जात असल्यानं त्याचा भूगर्भावर काही परिणाम होऊन भविष्यात या ठिकाणी माळीण गावासारखी दुर्घटना घडण्याची भीती राजकारण्यांनी स्थानिकांच्या मनात भरली.
मात्र भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केल्यास ज्या ठिकाणी डोंगर खचण्याच्या घटना घडल्या त्या ठिकाणी डोंगरावर मोठ्या प्रमाणात माती असल्याचं दिसून येतं. मात्र या ठिकाणचा पूर्ण डोंगर हा दगडाचाच असून त्यावर मातीचं प्रमाण अत्यंत कमी आहे. त्यामुळे डोंगर खचण्याचा धोका उद्भवत नसल्याचं पनवेलकरांचं म्हणणं आहे.
इथे जे डोंगर जे आहेत ना, तर आमचा दगडाचा व्यवसाय आहे. तर जिथं दगडाचे डोंगर असतात तिथंच आम्ही काम करायला जातो. तर तिथं मातीचा प्रश्नच येत नाही. तर मग माती डोंगर कोसळून कोसळून येतील कुठून, आम्हाला तेच समजत नाही. जर तसं असतं तर आम्ही ती कामं केली नसती, कारण आम्हाला लोकांच्या जीवाची कल्पना आहे. तर जे म्हणतात का डोंगर कोसळ डोंगर, पण डोंगर मातीत आहे कुठे? आणि ठाणे जिल्ह्यामध्ये अजून पण अशी कधी घटना घडलेली आहे का माळीण टाईप? तर हे खोटं नाटक, काही कामं करायची आणि एकमेकाचे ताशेरे उडवायचे, हेच धंदे आहेत सगळे या राजकीय पुढाऱ्यांचे.
परिसरात इतक्या वर्षांपासून दगडखाणीचा व्यवसाय करीत असतानाच पनवेलकरांच्या जागेत कोपऱ्याची वाडी हे छोटंसं गाव वसलं. या गावातील अनेक जण दगडखाणीवर काम करून आपला उदरनिर्वाह करतायत. खाणीवर असलेल्या जलव्यवस्थेतूनच गावाला पाणी पुरवठा देखील केला जातोय. कधी अडीअडचणीच्या काळात पनवेलकर गावकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असतात. जर गावाला खाणीपासून काही धोका असेल तर गावाचं स्वखर्चानं स्थलांतर करून महाराष्ट्राला हेवा वाटेल अशी आदिवासी वाडी तयार करण्याची भावना पनवेलकर व्यक्त करतायत.
ही कोपऱ्याची वाडी ही आमच्याच जागेत बसलेली आहे, ती त्यांच्या पर्सनल जागेमध्ये नाही आहे. आणि त्याला कोपऱ्याची वाडी नाव का पडला, तर आमची 50 एकर एका कोपऱ्यात ती वाडी आहे, एका कोपऱ्याला. आणि त्यांना आमच्याकडून बिलकुल त्रास नाही, उलटा त्यांना पाण्याची सोय आम्ही करून दिलेली आहे. सगळ्या सोयी बघतो आम्ही त्यांच्या, जे काय अडचणी असेल ते. ते कधी कुठलं काम सांगितलं, कुठल्या वर्गणी मागायला आलं तरी आम्ही कधी त्यांना नाही बोलत नाही, सगळ्या बाजूने त्यांना मदत असते. पण एक मुद्दाम आदिवासी बांधव हे गरीब असतात, त्यामुळे त्यांना हे लोक जाणून बुजून उचकवतात. पण हे पण त्यांचं असेल तर दुसरा पण पर्याय आमच्याकडे आहे. त्यांना जर स्थलांतरित करायचं असेल तर आम्ही स्थलांतरित पण करू शकतो आमच्या खर्चाने, आणि एक आदर्श वाडी अशी महाराष्ट्रामध्ये नंबर 1 आणू शकतो, ती पण आमची तयारी आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरात दगडमातीचा व्यवसाय करीत असताना पनवेलकर आणि गावकऱ्यांमध्ये सलोख्याचे संबंध निर्माण झालेत. या संबंधांमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम काही राजकारण्यांकडून केलं जातंय. मात्र त्यातून गोरगरीब आदिवासी बांधवांच्या पोटावर पाय दिला जातोय हे देखील तितकंच महत्त्वाचं.
राजकीय लोक मागे लागायचं कारण एकच आहे का त्यांच्या काहीतरी अपेक्षा असतील, कारण ते भिकाऱ्यांच्या मागे तर कधीच लागत नाही, का तो भिकारी त्यांना काय देणार आहे, म्हणून आम्ही काहीतरी द्यावा याच उद्देशाने ते आमच्या मागे लागतात. बदलापूरमध्ये शीळ या गावी शासनाने सील लावूनसुद्धा ती खदान रात्रंदिवस चालू आहे. मग ही रात्रंदिवस कशी चालू आहे? आणि जे ऑथराईज आहेत त्यांना बंदची का लेटर काढतात आणि मग यांना का काढत नाही? त्याचं कारणच असं आहे का अनऑथराईजवाले काहीतरी त्यांच्याकडे बघत असतील आणि आम्ही ऑथराईजवाले आम्ही काही बघू शकत नाही, त्यामुळेच हा सगळा प्रॉब्लेम चाललेला आहे असं आम्हाला वाटतं.